हा हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर इथे आणले होते रहू मासा आणला होता बघा. रहू मासा आणून ते छानपैकी एक दोन ते तीन पाणी स्वच्छपैकी असा धुतलेला आहे आणि तो फक्त आपल्याला मसाल्यामध्ये फ्राय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा मसाला वापरायचा नाही आहे. तर आता इथे बघा मी फक्त तेल टाकले, पॅनमध्ये तेल तापवलेलं आहे, त्यात टाकले हळद, लाल तिखट मसाला आणि फिश फ्रायचा मसाला टाकलेला आहे. बस एवढं टाकूनच आपल्याला फक्त फ्राय करून घ्यायचे. त्याला रवा, बेसन, अद्रक, लसूण पेस्ट काही लावायचे नाही. तुम्ही फक्त ह्या मसाल्यामध्ये तुम्ही ते छानपैकी असे फ्राय आणि थोडेसे कडक करून घेऊ शकता. खूप छान आणि खूप टेस्टी लागतात. आणि हे मासे श-, नदीचे मासे असल्यामुळे ते खरंच खूप टेस्टी असतात. आता इथे हे छान मंद आचेवरती आपल्याला छानपैकी असे परतून घ्यायचे आहेत. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे पहा इथे. आणि ते आपल्याला नाजूक हाताने असा छानपैकी एक एक असे ते पलटी करायचे आहेत. कारण जर तुम्ही असं नॉर्मल जर पलटी केलं तर ते कदाचित ते, अ, शिजल्यामुळे त्याचे तुकडेही होतात. पण असं सॉफ्टली एक एक जर पीस तुम्ही पलटी केला तर ते आहे तसेच राहतात आणि खूप छान कडकही होतात ते. तर आता इथे बघा आपले मासे छानपैकी असे कडकही झालेले आहेत आणि मस्त वास सुटलेला आहे. खूप टेस्टी लागतात हे मासे, तर तुम्ही खरंच नक्की करा. तर आता इथे आपले हे रहू माशाचे फ्राय आपलं हे रेडी झालेलं आहे. तर आता आपण करणार आहोत याचाच रस्सा करायचा आहे आपल्याला. त्यासाठी आता आपण सर्वप्रथम वाटणाची तयारी करूयात. तर मग चला, तर इथे बघा मी तव्यामध्ये कांदा आणि खोबरं, तर सर्वप्रथम मी कांदा हा छानपैकी असा भाजून घेतलेला होता आणि त्यातच मी खोबरं ॲड केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, अ, कोथिंबीर, एक दोन हिरव्या मिरच्या टाकून एक छानपैकी वाटण बारीक केलेलं आहे. छानपैकी याची पेस्ट करून घेतलेली आहे. इकडे एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं आणि ते तेल तापल्यानंतर त्यात टाकलेला आहे तो आपलं वाटणाचा मसाला. तो छान मसाला परतून झाल्यानंतर यात टाकलेला आहे आपल्या घरातले सुके मसाले, जे की हळद, लाल तिखट आणि फिश करीचा मसाला आणला होता तो एक टाकलेला आहे. पहा, फिश करीचा जर मसाला तुम्ही वापरला तर खूप छान आणि खूप छान टेस्टही येते, कलरही खूप सुंदर येतो. तर हे बघा इथे आपले हे झालेलं आहे, छानपैकी मसाला परतलेला आहे. तर यात टाकायची आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर.
कोथिंबीर वाटणामध्येच का टाकते जेव्हा वाटण परतत असताना, कारण त्याचं टेक्स्चर पण खूप छान येतं आणि टेस्टलाही खूप छान असा वेगळा वास येतो भाजीलाही. त्यामुळे मी शक्यतो वाटणं बारीक कोथिंबीर ही वाटणातच टाकत असते, म्हणजे मसाला जेव्हा आपण परततो तेव्हा. तर आता आता आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. मसाला परतून झालेला आहे आणि आता आपण केलेलं आहे पाणी ॲड केलं आहे. हां, जेवढं तुम्हाला रस्सा पातळ किंवा घट्ट हवा आहे तेवढंच तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. आणि यात टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. अगदी घरातल्या मसाल्यापासून छान आणि पटकन होणारी रेसिपी म्हणजे फिशचा रस्सा. तर इथे बघा फिशला छानपैकी उकळी आली होती आणि उकळी आल्यानंतरच यात हे फिश टाकायचे असतात, कारण जर जास्त शिजल्यानंतर त्याचा कदाचित ते जास्त असं शिजूही शकतं. त्यामुळे जेव्हा भाजीला उकळी येईल तेव्हा तुम्ही यातमध्ये फिश टाकायचे आणि छान एक दोन ते तीन मिनटं उकळी करून घ्यायची, ते छान असे पटकन शिजून जातात. आता इथे बघा आपली ही फिश करी तयार झालेली आहे. ही फिश करी आहे रहू माशाची फिश करी आहे ही, पाहू शकता. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, उकळी खूप छान आलेली आहे. तर आता ही भाजी आपली तयार झाली, आपली फिश फ्राय पण तयार झालेला आहे आणि फिश करीही तयार झालेली आहे. पाहू शकता आता मी एका ते बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे पहा. आणि हे आहे माशाचं तोंड आहे पहा. तर आता आपण करणार पापलेट फ्राय करणार आहोत, कारण वेदांतला पापलेट खूप आवडतो म्हणून तो आपल्याला पापलेट फ्राय करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी पापलेट हा मॅरिनेट करून ठेवला होता. आता याच्यामध्ये तीन पापलेट होते, त्यातल्या एका पापलेटला मी फक्त घरातले मसाले आणि फिश फ्रायचा मसाला लावला होता आणि तसाच तो फक्त परतून छानपैकी असं तेलामध्ये परतून घेतला आहे. तोही तव्यामध्ये परतून घ्यायचा आहे मंद आचेवरती. जर गॅस मोठा केला तर तो जळू शकतो, करपू शकतो, त्यामुळं ते नॉर्मल मंद आचेवरतीच आपल्याला हा फिश हा परतून घ्यायचा आहे. आणि जे बाकीचे दोन फिश आहेत तर त्यासाठी मी मिश्रण तयार केलेलं आहे. तर कुठलं बारीक रवा, थोडंसं बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ, त्यात टाकलं आहे फिश फ्रायचा मसालाही टाकलेला आहे, हे पाहिजे पाहू शकता. तर हे दोन फिश आपल्याला यात करायचे आहेत. आता हे मॅरिनेट करून ठेवलेला जो फिश आहे त्यालाच आपल्याला हे सगळं रवा, बेसन, तांदळाचं पीठ हे लावून घेऊन ते तेलामध्ये तळून घ्यायचे. छानपैकी असं जास्त तेल वापरून ते फ्राय करायचे थोडक्यात आपल्याला. आणि तेही आपल्याला मंद आचेवरतीच करायचे. जर गॅस मोठा केला तर यावर लावलेलं जे मिश सारण आहे ते करपू शकतं किंवा ते असं जळू शकतं, त्याच्यामुळं तेही मंद आचेवरतीच आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकता.
तर इथे बघा, हा जो आपला पहिला मासा होता, फिश होता, तोही आपला रेडी झालेला आहे आणि आता हा नंतर केलेला तोही आता आपला रेडी होत आलेला आहे. दोन्हीतला फरक बघा किती, म्हणजे दोन्ही दिसायला छान लाग दिसतात, खायला तर एकच नंबर लागतात, पण सर्वात जास्त खायला हा जो आपण त्याला सारण लावलेला आहे म्हणजेच काय रवा बेसन तांदळाचं पीठ लावलं आहे, तो फिश खरंच खायला खूप छान लागतो, मस्तच लागतो जर तुम्ही जर असं जर मॅरिनेट करून ठेवलं फिश तर. हिवाळ्याच्या दिवसामध्ये फिश खाल्लेले चांगले असतात, लहान मुलांनी खाल्लेले चांगले असतात आणि फिशमध्ये ओमेगा थ्री असल्यामुळे ते मुलांसाठी खरंच छान असतं, पचायलाही चांगले असतात. डोळे फिश खाल्ल्याने डोळे खरंच खूप छान होतात, त्यामुळे फिश हे थोडं खाल्ले पाहिजेत. लहान मुलांनी तर खरंच फिश हे आवडीने त्यांना चारायलाही पाहिजे आणि त्यांनी त्यांना द्याय आवडीनं खायलाही द्यायला पाहिजे. तर इथं आता आपला फिश हा रेडी झालेला आहे. तर सर्वात प्रथम पहा इथे आपण बनवलेला आहे रवा माशाचा फ्राय आहे, फिश करी, चपाती, कांदा आणि लिंबू. तर ही एक डिश आपली तयार झालेली आहे आणि दुसरी डिश आहे ती आहे पापलेट फ्रायची. ते पहा इथं आपला पापलेट फ्रायही तयार झालेला आहे. तर कशा वाटल्या आजच्या रेसिपी दोन्हीही आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.